कर्नाटकातील ऊस दर आंदोलनाने पुन्हा एकदा हिंसक वळण घेतलंय. प्रति टन पस्तीसशे रुपये दराच्या मागणीसाठी बागलकोट जिल्ह्यातील शेतकरी रस्त्यावर उतरले आहेत. या आंदोलनाला तेरा नोव्हेंबरच्या रात्री मोठं गालबोट लागलंय. बागलकोट जिल्ह्यातील मुधोळ तालुक्यात समीरवाडी शुगर फॅक्टरीसमोर ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या आंदोलनाला हिंसक स्वरूप प्राप्त झालं. आंदोलकांनी ऊसाने भरलेले पन्नासहून अधिक ट्रॅक्टर पेटवून दिले. या अचानक झालेल्या हिंसक घटनेमुळं संपूर्ण बागलकोट जिल्ह्यात खळबळ उडाली आहे आणि तणाव पसरलेला आहे. या जाळपोळीत अनेक शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. आपला ऊस आणि वाहनं जळताना पाहून अनेक शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले होते. शेतकऱ्यांची मुख्य मागणी ऊसाला प्रति टन पस्तीसशे रुपये इतका दर मिळावा अशी आहे. याच मागणीसाठी गेल्या काही दिवसांपासून हे आंदोलन सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी तातडीनं धाव घेतली. परिसरात सध्या तणावपूर्ण शांतता असून कोणताही अनुचित प्रकार टाळण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मात्र या हिंसक घटनेमुळं शेतकरी आणि सरकार यांच्यातील संघर्ष आणखी चिघळण्याची शक्यता आहे. कट.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.